नमस्कार, स्वागत आहे. आज सकाळ सकाळ व्हिडिओ आला आहे. आज सकाळ सकाळ व्हिडिओ सोडत आहे. म्हटलं चला दोन मिनटाचा व्हिडिओ सोडूया, दोन तीन मिनटाचा. सकाळी उठला उठला आमचं झालं नाश्ता वगैरे, आंघोळ्या झाल्या, नाश्ता झाला, देवाची पूजा झाली, बघू शकता. आणि आता मोठा मुलगा गेला ट्युशनला. अजून माझं सगळं कामं तिथंच पडलेत, तुम्हाला दाखवते. ए हे बघ, आणि हे बघा, हे बघा इथं कशी मस्तपैकी तयार होऊन बसले प्रणवी. हे बघा तिचं हेअरस्टाईल, प्रणवीची हेअरस्टाईल बघा कशी आहे का प्रणवी, दाखव अशी दाखव, दा लावते थांब. आणि सकाळी केली होती इडली, इडली केली होती. हे बघा इथं आहेत थोड्याशा, थोड्याशाच राहिले आहेत शिल्लक, चार पाचच असतील काहीतरी. बाकीच्या आम्ही नाश्त्यालाच केव्हा खाल्लेल्या. हे बघा चार पाचच आहे शिल्लक राहिले, बाकीच्या आम्ही खाल्ल्या सगळ्या. दोन वेळेस लावला होता. आणि इथं इथे केली चटणी केली आहे. हे बघा चटणी केलेली, तर चटणी आहे. या कोणाकोणाला नाश्त्याला यायचं असेल तर येऊ शकता. आणि सांबार बनवलं आहे, तर सांबार पण आहे बघा तसाच. इडली काय जास्त खाऊ वाटत नाही आणि काय नाही. मी तर पिलून तर तीन चार खाल्ला फक्त, संभवने खाल्ला बऱ्याच, मी पण चार एक खाल्ल्या आणि नंतर काय खाऊ वाटत नाही. बघा सगळा राडा पडलाय, पूर्ण बेसिंग भांड्याने भरले बघा, पूर्ण एवढे मोठे बेसिंग भांड्याने भरले, माहिती आहे का. काय करायचं आता, सगळं आवरायचं म्हटलं तर थोडंसं भात घालणार आहे आणि आवरणार आहे. आता सगळं आवरायचं म्हटलं लय टाईम लागतोय अजून. आणि बुधवार बाजारामध्ये ना के केळी छान भेटतात. हे बघा केवढ्या मोठ्या मोठ्या केळी आहेत. मी कशा डझन आणल्या, पन्नास रुपये डझन, साठ सत्तर रुपये डझन होत्या. ह्याच केळी चिपळूणमध्ये ऐंशी नव्वद शंभर रुपये डझनने देतात केळी. तुला देऊ खायला?
दे बोल मला.
तर आता हिला भरवायला पाहिजे. हे बघा सगळे सुटले, कच्च्या कच्च्या आणलेल्या. आता सगळं ते उचलताना सगळ्या पिकलेल्या आहेत. आता चार पाचच राहिलेत. काल भावाला भावाला दिलेले, सगळ्यांनी आम्ही खाल्ले. आणल्यापासून खा खातात मुलं. आणि अंडी बाहेरून आणायला परवडत नाही, तर मी बघा ही अंडी आणून ठेवलेत, एक डझन. इथं दोन अंडी आहेत आणि ही एक डझन अंडे आणून ठेवलेत. अशी चटणी बनवून ठेवले खोबऱ्याचे. हे बघा खोबरं लसूण टाकून चटणी. आणि हे बनवलं आहे आलूवड्या, बघा किती बनवून ठेवल्यात, अशा भरपूर अशा आलूवड्या बनवून ठेवल्यात. उठ, हे बघा किती भरपूर अशा झाले, भरपूर दिवस झाले आईकडून पानं आणली होती. मग मी काल आहेत ना, काल हे करून म्हटलं करून ठेवूया आलूवड्या, म्हणजे एक एक दोन दोन तळता येतील. हे बघा असे रोल करून ठेवलेत.
म्हणजे तळता येतात ना कधी पण. थांबा भरवते मी. कंबर हे माझं पाठ तर एवढी दुखते ना, काय विचारू नका, लय पाठ दुखते माझी. मणक्याचा त्रास असल्यामुळे भरपूर पाठ दुखत आहे माझी. नाश्ता केली तरी पण तिला आता केळ पाहिजे बघा. हिला तिला आता चालते, मला म्हणते भरव म्हणून, तर तिला आता भरवते. मुलांसाठी असतात अंडी केळी असतातच. आज अंडी नाही बॉईल केली मी, नाहीतर अंडी आणि केळी मुलांसाठी मी आणतेच आणते. अंडी केळी फळं अशी मुलांना द्यायची असतात. आपलं ते कुरकुरे बिरकुरे देण्यापेक्षा हे परवडतं द्यायला मुलांना. कुरकुरे कसे कधीचे असतात, काय काय कुरकुऱ्यामध्ये ना नुसत्या आळ्या असतात, म्हणून ते नको वाटते कुरकुरे द्यायला. हे बघा प्रणवी खात बसले. आणि माझं हा डाव्या साईडचा बघा हा भाग पूर्ण दुखतोय आज परत कालपासून लय दुखायला लागलाय. आणि असला वातावरण झालं आहे आभ्राण एकदम, पाऊस सकाळ सकाळ पाऊस चालू होता काल पण दिवसभर पाऊस. आणि काल संध्याकाळी जो पाऊस चालू झाला तर चालूच झाला दिवसभर, नुसतं असं गच्च गच्च वातावरण करून ठेवलं नाही बाबा. लय नको नको वाटायला लागलं. त्याच्याने माणसाला आजार, डोकं बिकं आणि लोकांच्या शेतीची पण वाट लावून टाकला नाही पावसाने. इकडं पण भातं बितं सगळे राहिलेत कापायचे, लोकांची जास्त झालेत भातं. आता ती कसे पाऊस पडलाय, भात जास्त झालाय, पाऊस पडल्यानंतर ते गळून पडतंय खाली. काय करावं काय कळत नाही मला. तर डॉक्टर गेल्याशिवाय पर्याय नाही. एवढं दुखतंय ना, मध्ये थांबलं होतं दुखायचं, आता परत इकडं आईकडे गेले होते, ते भाताची तांदूळ आणले होते ना तिकडून रेशनवरून पंचवीस पंचवीस किलोचं, ते असं उचललं ना डोक्यावरून घेतलं ना, त्यामुळे ते अजून इकडं आल्याने जास्त झालं. कारण की मणक्याला गॅप असेल, मणका दुखत असेल ना तर ते ना वजन थोडं पण म्हणजे थोडं पण जमत नाही मणक्याला. तुम्हाला तर माहिती आहे कोणाला मणक्याचा त्रास असेल तर थोडं पण जमत नाही. त्यामुळं लय बाबा मला असं बसून तर जमतच नाही, म्हणून मी लाईव्ह पण बंद केली आहे सध्या. आपली तब्येत ठीक नाही तर लाईव्ह काय घेत आहे, बरोबर की नाही? तब्येत असेल जरा वातावरण फ्रेश, आपलं मूड फ्रेश असेल तर लाईव्ह घ्यायला पण काय वाटत नाही. मी पहिली भरपूर लाईव्ह घेत होती माझ्या जुन्या चॅनलवरती, भरपूर लाईव्ह असायचे, पण आता होतच नाही पहिल्यासारखं. माणसाला पहिल्यासारखं होतं आहे का आता? जसं जसं माणसाचं वय होत जातं तसं तसं माणसाची ताकद पण कमी होत जाते. जाऊ दे म्हटलं. आणि आजार पण वाढते अजून. माझं शिजर आहेत, ऑपरेशन आहेत, म्हणून मला खूपच भयंकर त्रास होतो आहे.
तर कुणीही गैरसमज करून घेऊ नका, काय नका, सगळ्यांनी सपोर्ट करा मला. <laughs> मी म्हणजे आता एक चॅनल आपला चालू आहे म्हणून मी चला म्हटलं टाकावे व्हिडिओ ब्लॉग छोटासा, नाहीतर बंदच केला असता. पण जशा हळूहळू सबस्क्रायबर वाढत आहेत वाढू दे म्हटलं, हाय चॅनल चॅनल चालू. तर बघा, तुम्हाला सपोर्ट करायचं असेल तर प्लीज सपोर्ट करा. माझे सगळे आहेत माझी फॅमिली, त्यांनी माझे व्हिडिओ बघा आणि सपोर्ट पण करा. तर बाय सगळ्यांना, काळजी घ्या सगळ्यांनी.